हरेगावला मतमाऊलीची यात्रा सुरू झालेली होती आणि आम्हाला सुद्धा यात्रेसाठी निघायचं होतं. तर नमस्कार मंडळी, मी श्रद्धा आणि दिवसाची सुरुवात खूप छान झाली होती. मग मस्त फ्रेश झाले, चहा घेतला, नाश्तासुद्धा करून घेतला आणि आवरायला घेतलं. तेवढ्यात माझी दोन पार्सलसुद्धा आलेली होती. मग पार्सल पण रिसीव करून घेतली, त्यांना ओपन केलं आणि सेकंड पार्सलमध्ये माझा कुर्ता सेट आलेला होता, तोच वेअर करायचं ठरवलं. मस्त सगळं आवरून घेतलं आणि लगेच निघालो. डिझेल भरला आणि आमच्या रस्त्याला लागलो. थोड्याच वेळात हरेगावमध्ये पोहोचलो होतो, पण पावसामुळे ना इकडचा परिसर खूप खराब झालेला होता. त्यानंतर लाईनमध्ये थांबलो, दर्शन घेतलं आणि इकडे अजिबात गर्दी नव्हती. मे बी पावसामुळे कोणी आलं नसावं, कारण दोन दिवस कंटिन्युअसली पाऊस चालू होता आणि आजसुद्धा पावसाचं वातावरण झालेलं होतं. असं वाटलं होतं भयानक पाऊस पडणार आहे, पण इकडं आल्यानंतर ना लिटरली खूप जास्त ऊन पडलेलं होतं. त्यानंतर आम्ही चर्चमध्ये सुद्धा गेलो आणि इकडे खूप छान डेकोरेशन केलेलं होतं, खूप छान वाटत होतं सगळं. त्यानंतर मार्केटमध्ये पण बराच वेळ फिरलो, काही घ्यायचं नव्हतं पण खूप वेळ इकडे फिरलो आणि भयानक ऊन होतं. मग आम्ही उसाचा रस घेतला आणि लगेच घरी निघालो. वातावरणसुद्धा खूप छान झालेलं होतं आणि थोड्याच वेळात ना खूप जास्त पाऊस यायला सुरुवात झाली आणि जाम भूक लागली होती, त्यामुळे आम्ही जेवणसुद्धा करून घेतलं. मस्त जेवण केलं आणि घरी आलो. पिल्लूला खायचा होता पिझ्झा, सो तिच्यासाठी पिझ्झासुद्धा ऑर्डर केला होता. आणि असा होता दिवस. Thank you for watching. Bye bye.